हां.
मित्रांनो, सप्रेम जय भारत. आज या ठिकाणी मातंग समाजाच्या वस्तीजवळ असणाऱ्या स्मशानभूमीच्या विषयाच्या अनुषंगानं गेली 8-15 दिवस झालं हा विषय तसा स्थगित राहिलेला आहे. आमच्या मातंग समाजाच्या ज्या भावना आहेत त्या आम्ही भावना प्रशासनाला वेळेवर सांगून किंवा वारंवार सांगून त्याच्यावर कुठलीही दखल घेतलेली नाही त्यांनी. आणि आज नगरपालिकेमध्ये जे अभियंता आहेत त्यांना आम्ही समक्ष भेटलो, इथला इतिवृत्त वृत्तांत सांगितला आणि त्याच्यावर त्यांनी लेखी असं मत दिलेलं आहे की या जागेवर झालेली जी काही घटना आहे, जी आम्ही आमच्या पद्धतीने मांडली होती शासनापुढं, त्याच्यावर कोणतीही प्रक्रिया झालेली नाही, त्याच्यावर कुठलाही आम्हाला जो प्रकार पाहिजे तो प्रकार घडलेला नाही. मग त्यामध्ये पोलीस प्रशासन असेल किंवा नगर परिषद असेल यांनी प्रशासक म्हणून कुठली भूमिका बजावलेली नाही. तर मित्रांनो, आम्ही जी मागणी यांना मागितलेली आहे ती मागणी त्यांनी मंजूर करून घ्यावी याच्यासाठी किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही वारंवार मागणी करून सुद्धा नगरपालिका असेल किंवा पोलीस प्रशासन त्याच्यावर टाळाटाळ करते. या अनुषंगाने आम्ही DYSP साहेबांना पण भेटलो, त्यांनी पण त्याची अंमलबजावणी करायला वेळ केला. वारंवार किंवा जाणून बुजून जर हे वेळ करत असतील तर आम्हालाही आमचं पाऊल ठोसपणे उचलावं लागेल. तर या अनुषंगाने आम्ही आज आष्टा नगरपालिकेमध्ये जाऊन.